13 दिवस हा जीव घरामध्येच घुटमळत असतो आणि घरामध्ये एक वात ज्योत लावतात, त्या ज्योतीमध्ये 13 दिवस हे राहिलेले 13 संस्कार केले जातात, म्हणून 13वा सुद्धा केला जातो. आता लक्ष देऊन ऐका, वर्ष श्राद्ध का करायचं लक्ष देऊन ऐका. आता हे 13 दिवस झाले, जरा थोडं लक्षात ठेवत चला, माया बी लक्षात राहत नाही. 13 दिवस झाले. आता हा जीव 13वा झाला की यम दरबाराकडे निघतो, परंतु या जीवाला डायरेक्ट यम दरबारामध्ये जाता येत नाही. जात असताना वाटेमध्ये एक वैतरणी नावाची नदी लागते. ज्ञानेश्वरीमध्ये त्याच नदीला माया नावाची नदी म्हटलेलं आहे. ती नदी पार करून या जीवाला जायचंय. घरापासून ते त्या नदीपर्यंत या जीवाला जायला 48 दिवस लागतात. आता हे 48 आणि पहिले 13 किती झाले? 61. 61व्या दिवशी हा जीव त्या वैतरणी नावाच्या नदीच्या काठी जाऊन पोहोचतो. आता मला सांगा, ती नदी पार करायची, परंतु त्या नदीमध्ये पाणी असेल का? असेल का पाणी? नाही. कीटक, घाण, गुरमी, रक्त याने ती भरलेली नदी आहे आणि या जीवाला ती नदी पार करून जायचे. परंतु त्याच नदीच्या काठाला एक कामधेनू नावाची गाय बसलेली आणि ती काही गाई त्यालाच मदत करते, ज्याने जीवनामध्ये गोदान केलंय, गोसेवा केली, तीच गाई त्याला मदत करते. आता या जीवाला ती नदी पार करायला एकूण 39 दिवस लागतात. आता पहिले 61 आणि हे 39 किती झाले? 100. हुशार आहे सर्व. 100 झाले. 100व्या दिवशी हा जीव ती नदी पार करून यम दरबारामध्ये जाऊन पोचतो. आपलं आरोपपत्र वकिलाच्या हातामध्ये देतो. आता तिथला वकील कोण असेल? चित्रगुप्त. वा, चित्रगुप्तांच्या हातामध्ये आपलं आरोपपत्र देतो. आता बघा, त्यानंतर निकाल. जीवनामध्ये केलेलं पाप पुण्य, जीवनामध्ये केलेले कर्म, जीवनामध्ये आल्याच्या नंतर केलेला परमार्थ, जीवनामध्ये आल्याच्या नंतर केलेलं भगवान परमात्म्याचं नामस्मरण याच्यावर निकाल लावला जातो. आणि निकाल लावण्यासाठी 265 दिवस लागतात. आता हे 265 आणि हे 100, 365 दिवस झाले. एका वर्षात दिवस किती? 365. म्हणून करायचं ते वर्षश्राद्ध. विठ्ठल. बघा, असं जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला या अभंगातून उपदेश करतायत. आता तरी पुढे हाची उपदेश आणि नका करू नाश आयुष्याचा. बाबा हो, जन्माला आलाय एवढा सुंदर देह दिलाय ना, तर आयुष्याचा नाश स्वतःच्या हाताने करून घेऊ नका, परमार्थ करा. तुकोबाराय तुम्हा मला सांगतायत, परंतु तुम्ही आम्ही तुकोबारायांचं ऐकलं नाही. त्यावेळेस तुकोबाराय तुमच्या आमच्या पायावरती दंडवत घालताय, सकळाचे पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. तुकोबाराय तुमच्या आमच्या पायावरती दंडवत घालून सांगताय की बाबा हो, आता तरी तुमचं जे चित्त आहे ते शुद्ध करा. काही साधक म्हणाले का हो तुकोबाराय, आम्ही चित्त शुद्ध करू, परंतु आमचं नेमकं हित कशात आहे ते तरी आम्हाला सांगा. त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, हित ते करावे देवाचे चिंतन आणि करोनिया मन एक विधी. बघा, हित तुमचं कशात आहे, एक निष्ठतेने एक मन करून भगवान परमात्म्याचं चिंतन करा, याच्यातच तुमचं हित आहे. आणि तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, बाबा हो तुम्हाला असा लाभ होईल, असा लाभ होईल की जीवनामध्ये या संसार रूपी पुरातून तुम्ही तरून जाल, असा लाभ होईल, असा व्यापार तुम्ही करा. असे तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये तुका म्हणे लाभ हो येतो व्यापार करा काय फार शिकवावे. आता हा झाला अभंगाचा सरळ सोपा भावार्थ. आता इकडेही झोपले तरी चालतील आणि इकडेही झोपले तरी चालतील. विठ्ठल विठ्ठल. अभंग तुकोबारायांचा आहे. त्याच तुकोबारायांचा अधिकार आहे का? उगीच झोपतो त्याला आराम म्हणतात, मेलेला पुन्हा उठत नाही तेव्हा हे राम म्हणतात. वाईट मार्गाने कमवतो त्याला हराम म्हणतात. एक पतिव्रता धारण करतो त्याला सीताराम म्हणतात. हृदयातलं जाणतो त्याला आत्मा राम म्हणतात. अखंडपणे रामाचं दास्यत्व करतो त्याला रामदास म्हणतात. आणि साक्षात भगवंत सुद्धा ज्यांचे पाय धुतो ना त्यांना माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. काय अधिकार तुकोबारायांचा. अरे घरामध्ये गळकळ ताट, फुटका माठ, पण सदेह वैकुंठाची वाटते तुकोबाराय. घरामध्ये नाही आण, गावात नाही मान, पण चित्तामध्ये सदेह समाधान माझे ते तुकोबाराय. तुकोबारायांची तुलना ही कोणाबरोबरच होऊ शकत नाही. काय अधिकार माझ्या तुकोबारायांचा. तुकोबारायांची पाऊल वाट भजन करावी एवढा अधिकार तुकोबारायांचा आहे. परंतु दादा आपली वाट लागली तरी आपलं तोंड काय भजन करत नाही, पण माझ्या तुकोबारायांची पाऊल वाट भजन करायची एवढा तुकोबारायांचा अधिकार होता. अरे साक्षात जगाच्या मालकानं तुकोबारायांना विमानातून न्यायला यावं हा अधिकार माझ्या तुकोबारायांचा आहे. आदल्या दिवशी विचारतायत का हो आवली, येणार का माझ्या बरोबर? मी वैकुंठाला चाललोय, येणार का तुम्ही? त्यावेळेस आवली माता म्हणाले, हो, महिना झालं तुमचं वैकुंठ वैकुंठच गाजते, कोण कुठं वैकुंठाला जात असतं का? आणि गेला तरी हा संसार कोण करणार? त्यावेळेस तुकोबारायांनी घरच्यांना विचारलं, परंतु घरच्यांनी ऐकलं नाही. गावकऱ्यांना विचारलं, परंतु गावकरी सुद्धा म्हणाले हा वेडा झालाय. तुकोबारायांचं कोणी ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशी भजन कीर्तन चालू होतं, अचानक साक्षात भगवान परमात्म्याचं विमान आलं आणि भजन करत करत तुकोबाराय गुप्त झाले. त्यावेळेस लोकांना समजलं की हे साक्षात माणूस नव्हते, तर हे साक्षात भगवंत होते. हा अधिकार माझ्या तुकोबारायांचा आहे. अरे तुकोबारायांनी मिरच्या घेऊन विकण्यासाठी गेले. तुकोबाराय मिरच्या येणार घेऊन जायचे, परंतु तुकोबारायांना पैसे काही कोणी दिले नाहीत. तुकोबाराय जरा चिंतेत पडले. आता भगवंतालाच काळजी तुकोबारायांची. तुकोबाराय निघाले घराच्या दिशेने. भगवंताने गावच्या सावकाराचं रूप घेतलं आणि जेवढ्यांनी तुकोबारायांच्या मिरच्या घेतल्या होत्या तेवढ्यांकडून पैसे घेतले. तुकोबारायांजवळ गेले आणि म्हणाले, तुकोबाराय, हे आमच्या गावकऱ्यांनी ज्या मिरच्या घेतल्या होत्या, मी त्या गावचा सावकार आहे आणि हे धरा तुमचे पैसे. साक्षात भगवंत सुद्धा माझ्या तुकोबारायांच्या पाठीमागे होता. तेच तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतायत, बाबा हो नामस्मरण करा, परंतु कधी? आता तरी नामस्मरण करा, परमार्थ करा, कधी करा? आता तरी. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कधी? आता तरी. माग झालं गेलं ते विसरून जा, परंतु आता तरी परमार्थ. कोरोनाच्या काळामध्ये जिवंत राहिलोय ही भगवंताचीच कृपा तुमच्या आमच्यावरती म्हणावी लागेल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, कोरोनातनं वाचलात ना, आता तरी परमार्थ करा. बरोबर का? आता तरी पवित्र तुळशीची माळ घाला. तेच तुकोबाराय तुम्हा आम्हाला उपदेश करतायत अभंगाच्या पहिल्या चरणात.
सकळाच्या पाया पुढे हा जीव.
तरी पुढे.